नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण एका नवीन गळ्याची कटिंग आणि त्याची स्टिचिंग बघणार आहोत. तर ब्लाऊजची तयार उंची ही 13 आहे, त्यात 2 इंच जास्त घ्यायचं आहे आपल्याला. छातीचा भाग आहे 9.5 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि गळ्याची उंची आहे 8.5 इंच. खालच्या साईडने 2.5 इंच गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. मेन फॅब्रिक साईडला काढायचा आहे, अस्तर कट करून घ्यायचा आहे. गळ्याची उंची 8.5 इंच आहे, इथं 2.5 घ्यायचं आहे. आता इथं उभ्यामध्ये घ्यायचं आहे 3 इंच आणि आडव्यामध्ये घ्यायचं आहे 3 इंच. तर असा खाली एक चौकोन तयार होणार आहे. बघा, खाली चौकोन तयार झालेला आहे. वरच्या गळ्याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला वरचा गळा. तर जिथं खालचा चौकोन आहे त्या चौकोनामध्ये आपल्याला एक तिरपी रेष ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गळ्याची मापं टाकून झालेले आहेत. खाली उरलेला आहे 3.5 इंच कपडा गळ्यापासून खाली, बघा खालच्या चौकोनापासून. तर हा उरलेला कपडा आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. उंची आहे 13 इंच, त्या 2 इंच मिळून 15 इंच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे आणि हा त्रिकोणही कट करून घ्यायचा आहे. तर ह्या गळ्याचे 2 पार्ट झालेले आहेत बघा. अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवून कट करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण कट केला त्याच पद्धतीने ठेवायचा आहे आणि कपडा कट करून घ्यायचा आहे. अस्तर ठेवून कट केलेला आहे. तर आता आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. दोन्ही पार्ट शिवून घ्यायचे आहेत. त्यावर आता मेन फॅब्रिक ठेवायचा आहे. खालचा कपडा हा सव्वाशे आहे आणि वरी अस्तर ठेवायचा आहे. सव्वाशे बाजूवर अस्तर ठेवून शिवून घ्यायचा आहे. अगोदर एका साईडला वरच्या बाजूने शिवून घ्यायचा आहे आणि एका साईडला खालच्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने शिवून झाल्याच्या नंतर आपल्याला कपडा कट करून गळ्याच्या कडेने छोटे छोटे कट द्यायचे आहेत. मग आपल्याला कपडा हा व्यवस्थित पलटायचा आहे. असे कट दिल्याने कपडा हा व्यवस्थित पलटतो आणि फुगीरही होत नाही आणि त्याला फिनिशिंगही छान येते. अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. त्याचा कोना बाहेर काढायचा आहे. थोडा कोना व्यवस्थित बाहेर काढून खालच्या बाजूनेही बघायचा आहे व्यवस्थित बाहेर आले का नाही. नंतर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे.
बरोबर जसा आकार आलेला आहे सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. खालच्या बाजूनेही बघा पॅक झालेला आहे शिवून. मैत्रिणींनो, सध्या ह्याच गळ्याची जास्त फॅशन चालू आहे, तर साईडनेही शिवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त ट्रेंडमध्ये ह्या गळ्याची डिझाईन चालू आहे. तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्याही पद्धतीने आकार देऊन गळा कट करून घेऊ शकता. तर सेम त्याच पद्धतीने दुसरी बाजू आता खालच्या साईडने शिवून घ्यायची आहे. बघा, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. एका बाजूला वरच्या साईडने शिवायचं आहे आणि एका बाजूला खालच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. तर याला साईडचं कट करून छोटे छोटे नॉच देऊन गळ्याच्या कडेने आता खालच्या बाजूकडून शिवून घ्यायचं आहे. तर सेम त्या पद्धतीने दुसराही पार्ट शिवून झालेला आहे आणि साईडने जोडूनही झालेला आहे. तर खूप सोपी पद्धत आहे ही डिझाईन शिवण्याची. दोन्ही पार्ट अशा पद्धतीने शिवून झालेले आहेत. तर आता खालचा जो पार्ट आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे. खालचा कपडा हा सव्वाशे आहे आणि त्यावर अस्तर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथं लेस लावायचं असेल तर तुम्ही लेस खालच्या साईडने ठेवायची आहे अस्तरच्या खाली आणि मग त्यावर अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूलाही शिवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि याला सव्वाशे करून घ्यायचं आहे. जसं आपण क्रॉसपट्टी कपडामध्ये घालून शिवून घेतो तसं आपल्याला ही व्यवस्थित शिवून घ्यायची आहे पट्टी खालची. याला दापटीप ही देऊन घ्यायचं आहे खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने, कारण की कपडा हा थोडासा फुगीर आहे. मैत्रिणींनो, खालच्या बाजूने ही खालची पट्टी शिवून झालेली आहे. दोन्ही साईडला दापटीप दिलेली आहे. अशा पद्धतीने आपले तिन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. तर आपले तीन पार्ट निघाले होते, दोन वरच्या बाजूची आणि एक खालच्या साईडची पट्टी निघाली होती. तर याला जोडायचं कसं ते बघा. आता ही गळा एकमेकासमोर दोन्ही पार्ट ठेवायचे आहेत आणि तिथं एक शो बटन लावून घ्यायचं आहे, म्हणून इकडे तिकडे होऊ नये म्हणून एक टाचणी लावून घेणार आहे इथं शिवेपर्यंत. बघा, तिथे एक टाचणी लावलेली आहे मी गळ्याला. आता एवढ्या अंतरावर आपल्याला शिवून घ्यायचं आहे. खालची पट्टी त्याच्यावरी ठेवायचं आहे आणि मग शिवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, गळ्याचे दोन्ही जे पार्ट आहे त्याच्यावर आपल्याला ती पट्टी ठेवायची आहे बरोबर. इथं आल्याच्या नंतर आपल्याला बघायचं आहे दोन्ही कोणे बरोबर आलेत की नाही, बघून मग शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही गळा शिवून झालेला आहे. बघा किती छान ही गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. तर याला आपल्याला आता लेस लावून घ्यायची आहे.
लहान अशी एक लेस लावायची आहे, बरोबर कोण्यापर्यंत येऊन तिथं थोडं आपल्याला लेस मुडपून घ्यायची आहे. जिथं दोन्हीही कोणे आहेत त्या ठिकाणी आपल्याला एक शो बटन लावून घ्यायचं आहे आणि गळ्याला लेस ही इथंपर्यंत जिथं आपलं पहिलचा पार्ट होता तिथंपर्यंतच लेस लावून घ्यायची आहे. नंतर खालच्या पट्टीला लेस लावून घ्यायची आहे. वरचा पार्ट जिथून सुरू होतो तिथूनच आपल्याला लेस लावायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे लेस ही लावण्याची, काहीही अवघड नाही. आणि ह्या गळ्याची डिझाईन कोणालाही जमेल अशी ही डिझाईन आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची तयार उंची किती आहे, जेवढी आहे तेवढी घ्यायची आहे. आपण नेहमीप्रमाणे 1 इंच वाढवतो, तर त्यात आपल्याला अनेक इंच वाढवायचं आहे. खाली 1 इंच जास्त घेतो, त्या ठिकाणी आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे आणि मग त्या गळ्याची कटिंग करायची आहे. वरच्या दोन्ही पार्टला लेस लावून झालेली आहे. तर आता जिथं आपण पट्टी लावलेली होती तिथून लेस लावायची आहे. तर ह्या गळ्याला जास्त रुंदी घेतलं तरीही चालतं. त्या ताईंचा गळा छोटा होता म्हणून मी 2.5 इंचामध्येच गळा काढलेला आहे. तुम्ही 2.75 3 इंच घेऊ शकता. जेवढा पसर गळा येईल तेवढा ह्या गळा छान दिसतो. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने गळा शिवून तयार झालेला आहे आणि लेस ही लावून झालेली आहे. Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे एक शो बटन लावायचं आहे आणि गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.